विकसित भारत संकल्प यात्रा नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातल्या माणिक खांब इथं पोहोचली. यात्रा मंदिर परिसरात दाखल झाल्यानंतर आदिवासी ग्रामस्थांनी विशेषतः महिलांनी आपली नेहमीची शेतीची आणि रोजगाराची कामं बाजूला ठेवून विविध योजनांची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली होती. उज्ज्वला गॅस योजनेची माहिती देत पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चित्रांच्या दिनदर्शिकेचं वाटप करण्यात आलं.
माणिकखांब गावामध्ये तिथं मला घरकुल नव्हतं, भेटलं बा सरकाराकडून घर घरकुल. आता बाबा बांधून आहे बा, सुखी आहे मी, माझा कुटुंब मी. सरकाराकडून भेटलंय बा मला, मडके तोडके घरात राहत होती.
माझा मुलगा अंगणवाडीत आहे. माझ्या मुलाला गहू, तांदूळ, मूग, मसूर डाळ, मीठ, मिरची एवढं दिले आहे. हे दर महिन्याला मिळत आहे.